पारायण या ठिकाणी saibaba संस्थान नाट्यरसिक मंच व shirdi ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केला जातो. हा जो साई चरणा च चरित्राचा जो पारायण सोहळा जो आहे, हा पारायण सोहळा हा आता एक लोकोत्सव पण देखील झालेला आहे. खरं तर या पारायणामध्ये shirdi शहरातील प्रत्येक नागरिक या ठिकाणी पारायण करत असतो आणि हजारोची संख्या या पारायणामध्ये आहे. त्यामध्ये महिलांची देखील विशेष लक्षणीय अशी संख्या देखील आहे. आणि या पारायणाचा जो महत्त्वाचा उद्देश जो आहे की saibaba जाणण्यासाठी, saibaba समजण्यासाठी या ठिकाणी साईबाबांच्या चरित्राचं पारायण केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साई भक्तांना असा अनुभव आहे की ज्यांनी ज्यांनी पारायण या ठिकाणी केलेलं आहे त्यांना या ठिकाणी साईबाबांचा साक्षात्कार मिळालेला आहे. साईबाबांनी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून असा आमच्या सगळ्या साई भक्तांचा या ठिकाणी विश्वास आहे की ज्यावेळेस पारायण आम्ही करतो त्यावेळेस saibaba आमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आणि त्यामुळे अनेक साई भक्त या ठिकाणी साई चरित्र पारायणाला बसलेले आहे. हा साई सच्चरित्र पारायणाचा या ठिकाणी रोज अध्याय ठरलेला आहे, त्याप्रमाणे अध्यायाचं वाचन होतं. रोज सांस्कृतिक कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी वेगळे कार्यक्रम करण्यात आलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी या ठिकाणी अवतरणिकेच्या दिवशी संपूर्ण गावातून साईबाबांच्या ज्या आम्ही सच्चरित्राचं ग्रंथाचं पारायण केलं त्या ग्रंथाची शोभायात्रा निघते आणि संपूर्ण shirdi शहर या पारायणाच्या या ग्रंथ मिरवणुकीमध्ये सहभागी होतं आणि एक वेगळ्या प्रकारची शोभा संपूर्ण shirdi शहराला येत असते. आणि त्यामुळे या पारायणाच्या मिरवणुकीमध्ये देखील आपण सर्वजण सहभागी व्हा. आणि तसेच दोन तारखेला काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनानंतर या ठिकाणी संपूर्ण shirdi शहरासाठी आणि पंचक्रोशीतील भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी त्या महाप्रसादाचा देखील सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. जे जे पारायणामध्ये सहभागी झाले आहेत त्यांना साईबाबांचे विशेष आशीर्वाद लाभो असं मी या ठिकाणी saibaba चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. ओम साईराम.